गुढीपाडव्यापासून सुरू झालेल्या चैत्र नवरात्र उत्सवाची सांगता रामनवमीच्या दिवशी झाल्यानंतर सोमवारी मासुंदा तलावात देवीचं विसर्जन करण्यात आलंय. ठाण्यातील किसननगर एक मैदान परिसरात संकल्प प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित केलेल्या या चैत्र नवरात्र उत्सवातील देवीचं विसर्जन ढोलताशांच्या गजरात तसेच सुप्रसिद्ध नाशिक ढोल सटाणा स्टाईलनं भव्य शोभायात्रा काढून करण्यात आली आहे. शिवसेनेचे उपनेते माजी आमदार रवींद्र फाटक व माजी नगरसेविका जयश्री फाटक तसेच सर्व भक्तगण या मिरवणुकीत सहभागी झाले होते. यावेळी मिरवणुकीत नाशिक ढोल सटाण्याच्या तालावर भाविकांनी ठेका धरला. ठाण्यातील किसननगर मैदान एक परिसरात संकल्प प्रतिष्ठान व शिवसेना उपनेते माजी आमदार रवींद्र फाटक यांच्या पुढाकाराने अष्टलक्ष्मी नवकुंडीय महायज्ञाचं आयोजन करण्यात आले होते. गेले नऊ दिवस हा उत्सव मोठ्या भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. दररोज हजारो भाविक देवीच्या दर्शनासाठी येत होते. काल देवीची मिरवणूक मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात ठाण्यातील किसननगर मैदान एक या परिसरातून निघाली. यावेळी मोठ्या संख्येने भाविक उपस्थित होते.